नमस्कार मित्रांनो, आज आपण 2024च्या पहिल्या चरणात झालेल्या मतदानावर थोडं डिस्कशन करू. कुठेतरी 0% मतदान आणि 5 ते 8 टक्क्यांहून कमी मतदान आणि कुठे मतदाराच्या यादीतून लोकांची नावे गायब आहेत. ही निवडणूक मतदान करण्यासाठी झाली आहे की निवडणूक मतदानासाठी नाही, हा प्रश्न निर्माण होत आहे. उष्णतेला जबाबदार धरलं जात आहे, परंतु ते देखील एक निमित्त असल्याचे दिसते. आम्ही या व्हिडिओमध्ये उत्तराखंड, बिहार आणि राजस्थानबद्दलही बोलणार आहोत. 2019च्या तुलनेत 102 जागावर मतदान कमी झाले. जर तुम्ही राज्यानुसार राज्याकडे लक्ष दिले तर राजस्थान, बिहार, उत्तराखंडमधील मतदानाचे प्रमाण बरेच कमी झाले आहेत. नागालँडमध्ये 6 जिल्ह्यामध्ये 0% मतदान आहे. तुम्हाला काय वाटते, ही एक सामान्य घटना आहे? केंद्राने नागालँडच्या पूर्वेकडील भागाविषयी केंद्राने दिलेली आश्वासने का पूर्ण केली नाहीत? इथले लोक बऱ्याच वर्षापासून विकासाची प्रतीक्षा करीत आहेत. नागालँडची बातमी वर्तमानपत्रांनी एका कोपऱ्यात टाकून निकाली काढली आहेत. हे सांगते की आपण लोकशाही व्यतिरिक्त इतर गोष्टीला अधिक महत्त्व देत आहोत. आज संपूर्ण देशात यावर मोठा वादविवाद झाला पाहिजे होता. मुख्य निवडणूक आयुक्त ते पंतप्रधान ते विरोधी पक्षापर्यंत प्रत्येकाने नागालँडमध्ये काय घडले आणि का या विषयावर बोलायला पाहिजे होतं. इतर राज्यामध्येही लोक मतदान करण्यासाठी का आले? कधी रामाच्या नावावर, कधी मंदिराच्या नावावर, कधी 2047च्या नावावर, त्यासाठी निवडणूक होत आहेत का? मग मंदिरात का जाऊ नये? मतदान केंद्रावर जाऊन आपण काय कराल? नागालँडच्या 6 जिल्ह्यातील मतदान केले नाही, यापेक्षा जास्त तिरस्कार काय असू शकते? तेथे उष्णता चालू नाही, तेथे हवामान आनंददायी आहे, तरीही लोकांनी 6 जिल्ह्यात 0% मतदान का केले? ही मतदान केंद्रे, त्यांची सुरक्षा, उन्हाळा आणि मतदान उन्हाळ्यात करण्यासाठी किती अडचणी आल्या असेल. परंतु जर 6 जिल्ह्यातील एकूण 4 लाख मतदारांनी मतदान केले नाही, ही एक सामान्य घटना नाही. 4 लाख मतदारापैकी एकानेही मतदान केले नाही, ही गोष्ट निवडणूक प्रक्रियेची मजाक नाही काय? मतदान केवळ टाइमपास करण्याची गोष्ट आहे, यातून हा प्रश्न उद्भवत नाही काय? मतदाराच्या गावातील जीवनातील मूलभूत सुविधा पोचल्या नाहीत तेव्हा लोकांनी काय करावे? निवडणूक येताच वर्तमानपत्रे आणि वाहिन्याच्या कार्यक्रमाचे नावे संपूर्ण निवडणुकीला चिरकुट बनवतात. लोकांसाठी निवडणुका घेतल्या जात आहेत असे दिसत नाही. एकतर मोदीसाठी निवडणुका घेतल्या जात आहे किंवा इतर कोणत्या तरी नेत्यासाठी घेतल्या जात आहेत असे दिसून येते. प्रत्येक वेळी वाहिन्यामध्ये सर्वे चालू राहतात किंवा नेते व कार्यकर्ते एका डिबेटच्या कार्यक्रमात एकमेकांना खुर्च्या फेकून मारत असतात. हे परिपक्व लोकशाहीचे आचरण आहे काय? म्हणून सामान्य माणूस त्यांच्या घरी गेला आणि मतदान करायला बाहेर निघालाच नाही. आता तुम्ही लोकशाहीचे नृत्य करत राहा आणि कोण बनेगा पंतप्रधान प्रकारचा कार्यक्रम आपल्या स्टुडिओमध्ये बसून चालवत राहा. नागालँडमध्ये जे घडले ते मतदानावर बहिष्कार घालण्याची सामान्य घटना नाही, याची राज्यव्यवस्थेच्या प्रमुखांना लाज वाटली पाहिजे. तुम्हाला काय वाटते, पहिल्या चरणातील मतदानाची टक्केवारी 2019च्या तुलनेत का घसरली? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा. आम्ही व्हिडिओवर आलेले सर्व कमेंट वाचतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.